लोकांसाठी जगणं हाच त्यांचा श्वास होता. स्वर्गीय गणपतराव आबाजी आवटे, पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष. पण त्यापेक्षा मोठी ओळख म्हणजे एक खरा लोकसेवक. त्यांच्या जाण्यानंतरही त्यांची परंपरा थांबली नाही. 2017 साली त्यांचाच नातू सागर आवटे यांनी त्यांच्या स्मृतीत स्थापन केलं लोकसेवक गणपतराव आवटे फाउंडेशन. आज या फाउंडेशनमुळे कित्येक जीवांना आधार मिळतोय. रक्तदान शिबिर, डोळ्यांची तपासणी, निशुल्क मोतीबिंदू ऑपरेशन अशी विविध शिबिरे ते राबवत आहेत. शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप केल्याने गरीब विद्यार्थ्यांच्या हातात पुस्तकं पोहोचली. ऊसतोड मजुरांना दिवाळीचा फराळ व लहान मुलांना कपडे दिल्यामुळे ऊसतोड मजुरांच्या झोपडीत दिवाळीतला आनंद उजळला. वारकऱ्यांच्या पालखी सोहळ्यात थकलेल्या पावलांना औषधं आणि फळांनी नवसंजीवनी मिळाली. हीच खरी लोकसेवेची व्याख्या, हाच त्यांचा वारसा आणि म्हणूनच आज या संस्थेला मिळतोय सन्मान, आदर्श सामाजिक संस्था पुरस्कार. कारण लोकांसाठी जगणं हाच सर्वात मोठा धर्म असतो. म्हणूनच जनता एक्सप्रेस मराठी न्यूजच्या वतीने आदर्श समाज संस्था पुरस्कार आपणास प्रदान करण्यात येत आहे.